सुरगाणा तालुक्यातील आदिवासी धान्य घोटाळा उघड, कोट्यवधींचे धान्य गुजरातमध्ये विकले जात असल्याचा संशय. आदिवासी शेतकऱ्यांकडून आधारभूत किमतीवर खरेदी करण्यात आलेले लाखो क्विंटल धान अधिकृत भरडाईसाठी न जाता गुजरात राज्यात काळ्या बाजारात विकले जात असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. हा संपूर्ण प्रकार महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून चालवण्यात आलेल्या योजना व विश्वासाला तडा देणारा आहे. आधारभूत किंमत खरेदी योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सुरगाणा तालुक्यातील अकरा खरेदी केंद्रांवरून अंदाजे एक लाख तीन हजार क्विंटल धानाची खरेदी दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या दराने करण्यात आली. एकूण व्यवहाराची रक्कम जवळपास तेवीस पूर्णांक सत्तर कोटी रुपये इतकी होती. या धान्याची भरडाई करून तयार होणारा तांदूळ नाशिक येथील जिल्हा शासकीय गोदामात जमा होणे अपेक्षित होते. महामंडळाने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली येथील रेणुका राईस मिल यांच्याशी करार केला होता. करारानुसार धान्याची उचल व भरडाईनंतर एफ आर के मिश्रित तांदूळ शासनाच्या गोदामात जमा करणे आवश्यक होते. परंतु सामाजिक कार्यकर्त्यांच्या तपासात असे आढळले की हे धान्य पांढुर्ली येथे न पोहोचता गुजरातच्या काळ्या बाजारात विकले जात आहे. ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही पन्नास तेहतीस आणि एम एच सतरा व्ही वाय तेहतीस सतरा या वाहनांनी मध्यरात्री वाजदा, सोनगड, उनाई भागात धान्याची वाहतूक केल्याचे व्हिडिओ व जिओ टॅग साक्षीसह उघड झाले. अनेक ट्रक रात्रीच्या वेळी दुर्गम खडतर मार्गाने गुजरातकडे धान्य वाहून नेत असल्याचे निदर्शनास आले. यामुळे शासनाची फसवणूक होत असून आदिवासी शेतकऱ्यांना हमीभावाने विकलेले दर्जेदार धान दुसऱ्याच बाजारात विकून त्या बदल्यात निकृष्ट तांदूळ सरकारी गोदामात जमा केले जात असल्याचा संशय बळावत आहे. या सगळ्या प्रकारामध्ये स्थानिक प्रशासन, महामंडळाचे अधिकारी व ठेकेदार यांच्या मिलीभगतीचा संशय व्यक्त केला जात आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार ही परस्पर विक्री राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, सार्वजनिक वितरण प्रणाली व शासनाच्या विश्वासार्हतेचा गंभीर भंग करणारी आहे. हा तांदूळ ग्रामीण आणि शहरी भागातील गरजूंना सार्वजनिक वितरण प्रणालीतून दिला जातो. जर हे अन्नधान्य निकृष्ट प्रतीचे असेल तर आरोग्याचा प्रश्नही गंभीर आहे. या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी आता जनतेकडून केली जात आहे. तपासासाठी उपलब्ध असलेले जिओ टॅग फोटो, व्हिडिओ आणि वाहन क्रमांकांची नोंद संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली असून पुढील तपासात आणखी धक्कादायक बाबी उघडकीस येण्याची शक्यता आहे.
Shankar Education Society.